Hello everyone, welcome to the channel. मी ना एक खूप मस्त प्रोडक्ट मागवला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता माझे जे अपर लिप्स आहेत ना ते पिगमेंटेड आहे, इवन लोअर लिपला पण माझं पिगमेंटेशनचा आउटर बाउंड्री आहे. तर मी खूप टाईमपासून असा एक लिप बाम शोधत होती जो मी लिप टिंटसारखा पण यूज करू शकते. म्हणजे कधी कधी काय होतं ना की अगदीच इथे जायचं असतं, सोसायटीत जायचं असतं किंवा बाजारात जायचं असतं किंवा आजूबाजूला कुठेतरी जायचं असतं आणि त्याच्यासाठी लिपस्टिक वगैरे लावून जाणं, रेडी होऊन जाणं मला काही कधी कधी चांगलं नाही वाटत. तर मी विचार केला की एखादा लिप बाम असेल ज्याच्यामध्ये टिंट असेल थोडंसं, म्हणजे इथल्या इथे जायला पण आपल्याला थोडंसं छान वाटेल, कारण का पिगमेंटेशन पण <laughs> चांगलं नाही वाटत. तर मी खूप टाईम शोधून शोधून मग मला एक भेटला आहे, तो की आहे हा फॉक्सटेलचा. मी हा मेनली पिगमेंटेशनसाठी घेतलेला आहे. तर हे तुम्हाला पिगमेंटेशनसाठी हेल्प करेल. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, एस पी एफ थर्टी आहे, ड्रायनेसला पण हे तुमचं हेल्प करेल, नरिश करेल तुम्हाला. चला आता आपण हा अप्लाय करून बघूया की हा कसा अप्लाय होतो. आणि हा आम्ही फक्त दोनशे रुपयाला घेतला आहे. तर चला आता आपण ह्याला ट्राय करून बघूया. तर पहिले मी आता ह्याला खोलते. हा आहे रुबी ग्लेज ह्या शेडमध्ये आणि हे पेड प्रमोशन नाही आहे. तर चला आता आपण लावून बघूया. ओ गॉड, अरे बापरे, हम्म हम्म थोडासा प्रोडक्ट घेतला तरी पण इनफ आहे हा. आणि मला हा चांगला वाटतोय, एकदम असा बेरीसारखा ह्याचा फ्लेवर आहे आणि छान वाटतं मला हा. आणि खूप कमी क्वांटिटी घ्या तुम्ही, मला तर असं वाटतं मी पण जास्तच लावली आहे, पण तुम्ही खूप कमी क्वांटिटी घ्या. खूप मस्त वाटतोय हा ॲक्च्युली, म्हणजे असं मस्त बेरीचा फ्लेवर येतोय आणि असं छान नरिशमेंट वाटतंय, हायड्रेटिंग वाटतंय. आणि तो लिप बाम जरी असला तरी पण तो एक टिंट देतोय. जसं मी मगाशी म्हणाले की इथल्या इथे वगैरे जाण्यासाठी छान आहे. म्हणजे फक्त तुम्ही मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि lip balm lip balm lip tint हे लावून गेलात तरीसुद्धा ते छान छान वाटेल. तुम्ही पण नक्की ट्राय करा हा, किंवा तुम्ही जर आधीपासून हा ट्राय करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा कसा वाटतोय. असेच मस्त मस्त व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.